उन्हाळी वाळवण रेसिपीमधील तिसऱ्या क्रमांकाची recipe पाहत असताना आज आपण ही साबुदाण्याची उपवासाची पापड्या तयार करत आहोत आणि अगदी या ठिकाणी खूप छान क्रिस्पी अशा या पापड्या बनवून तयार झालेली आहे. पळी पापड करत आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी हे पापड तयार करत असताना तुम्हाला मी पीठ मिक्सरला दळून घेण्याची गरज नाही. त्याचबरोबर जेव्हा आपण पीठ मिक्सरला दळून त्या पापड्या तयार करतो त्यावेळेस ते शिजवत असताना त्यामध्ये खूप सारे गोळे होतात आणि ते पीठ आपल्याला शिजवून घेणं खूप कठीण जातं. त्यामुळे एक वेगळी पद्धत या ठिकाणी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्याचबरोबर तयार होणाऱ्या पापड्या खूप क्रिस्पी अशा होतात, अजिबातही तेलकट होत नाही. त्याचबरोबर एकदा बनवून तुम्ही वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. करायला खूप सोपे आहे, त्याचबरोबर पटकन तयार होतात. त्यामुळे recipe कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि या साबुदाण्याच्या पापड्या तुम्ही पाहू शकता खूप पांढऱ्या शुभ्र रंगावर आज आपल्या बनवून तयार झालेल्या आहे. अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंत येणाऱ्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या पूर्ण उन्हाळाभर तुम्हाला खूप साऱ्या वाळवण रेसिपीज नक्कीच माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळी वाळवणातील आज आपण ही तिसऱ्या क्रमांकाची recipe पाहत आहोत, ती म्हणजे साबुदाण्याचे पळी पापड या ठिकाणी तयार करत आहोत. त्यासाठी या ठिकाणी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा फक्त एक वाटी घेतलेला आहे, परंतु यामध्ये तीस ते चाळीसपेक्षाही जास्त पापड आपले बनवून तयार होणार आहे. या ठिकाणी ज्या वाटीच्या मापाने साबुदाणा घेतला त्याच वाटीच्या मापाने आपल्याला दीड वाटी या ठिकाणी पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं. या ठिकाणी छान असं कडकडीत गरम केलेला पाण्याचा वापर आपल्याला हा साबुदाणा भिजवत घालण्यासाठी करायचा आहे. खूप छान पाणी कडकडीत गरम झालेलं आहे, उकळी आलेली आहे. हे उकळतं पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आणि हा साबुदाणा रात्रभरासाठी असाच भिजत ठेवायचा. कमीत कमी सहा ते सात तास तरी तुम्हाला हा साबुदाणा या गरम पाण्यामध्ये छान असा भिजवून घ्यायचा, जेणेकरून तो मिक्सरला नंतर दळून घेणं खूप सोपं असं होतं. सकाळ झालेली आहे, साबुदाणा रात्रभर व्यवस्थित असा भिजवून तयार झालेला आहे. आता हा साबुदाणा आपण दळून घेणार आहोत. हे पहा, अगदी छान असा व्यवस्थित असा शिजलेला आहे. त्यामुळे मिक्सरला अगदी एक मिनिटामध्ये आपला हा साबुदाणा पूर्णपणे दळून तयार होणार आहे. अगदी लहान साईजचं भांडं आहे, त्यामुळे तीन बॅचेसमध्ये मी हा साबुदाणा दळून घेत आहे. मोठ्या साईजचं भांडं असेल तर तुम्ही दोन बॅचेसमध्ये देखील दळून घेऊ शकता. थोड्याफार पाण्याचा वापर करून आपण छान असं घट्टसर हे दळून घेतलेलं आहे. खूप जास्त पाणी टाकून दळून घेतलं तरीही चालणार आहे, परंतु ते दळत असताना मिक्सरच्या भांड्यातून बाहेर येतं, त्यामुळे थोड्या पाण्याचा वापर करून आपण हे मिक्सरला दळून घेतलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला खूप छान असं पातळ हे पीठ करायचं आहे, त्यामुळे तुम्ही पाण्याचा वापर किती करायचं आहे एक्झॅक्ट मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. हे पहा, मिक्सरला जेवढं जास्त दळून घेता येईल ना तेवढं जास्त दळून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण साबुदाणा भिजत घालण्यासाठी दीड वाटी पाणी वापरलेलं होतं आणि आता आपल्याला साधारणतः एक वाटी साबुदाणा होता, तर आणखी ते आपल्याला त्यासाठी पाच वाटी एवढं पाणी आपल्याला या ठिकाणी यूज करायचं आहे. अंदाजे मी हे तुम्हाला पाण्याचं प्रमाण सांगितलेलं आहे, परंतु बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. हे पहा, मी तुम्हाला सर्वात शेवटी सांगते की बॅटरची कन्सिस्टन्सी कशी असावी, त्याचबरोबर आपल्याला एकूण किती पाणी लागणार आहे हे मी तुम्हाला सांगते. आता साधारणतः मी स तीन वाटी एवढं पाणी टाकलेलं होतं, आणखीन एक ते दोन वाटी पाणी या ठिकाणी टाकणार आहे. आणि सर्वात शेवटी आपण बॅटरची कन्सिस्टन्सी पाहिलेली आहे, अशा पद्धतीची झाली म्हणजे एकूण मला साडेचार ते पाच वाटी पाणी या ठिकाणी लागलेलं आहे. यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्याचबरोबर व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि मंद आचेवर वीस ते पंचवीस मिनटं व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं. सुरुवातीला गॅसचा फ्लेम हा मोठा करायचा. छान असं आपल्या यामधील जे मिश्रण आहे, बॅटर आहे, ते व्यवस्थित असं गरम झालं की गॅसचा फ्लेम हा कमी करायचा. त्यानंतर मंद आचेवर किंवा मध्यम आचेवर तुम्ही हे व्यवस्थित शिजवून घेतलं तरीही चालणार आहे, परंतु जेव्हा मध्यम आचेवर तुम्ही हे शिजवून घेता त्यावेळेस एकसारखं तुम्हाला हलवत राहायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये अगदी व्यवस्थित असं शिजवून तयार झालेलं आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बॅटर थोडंसं घट्ट आहे. तुम्ही यापेक्षा एक वाटी पाणी जास्त वापरलं तरीही चालणार आहे, परंतु ते पापडे जेव्हा आपण करतो ना त्यावेळेस त्या खूप जास्त पसरतात जेव्हा आपण कागदावर त्या करतो त्यावेळेस, त्यामुळे थोडंसं घट्टसरच ठेवा. त्याचबरोबर गरम गरम असताना पटपट तुम्ही ह्या पापड्या तयार करून घ्या. पळी पापड आहे त्यामुळे जास्त वेळ लागत नाही, पटकन असे हे पापड बनवून आपले तयार होतात. हे पहा, अगदी घट्टसर असं पीठ ठेवलेलं आहे, त्यामुळे आपल्या साधारणतः चाळीस पापड्यांच्या दरम्यान आपल्या या पापड्या तयार होणार आहे. परंतु यापेक्षा थोडं जर तुम्ही पातळ जर हे बॅटर ठेवलं असतं ना तर आणखीन आठ ते दहा पापड्या तुमचे जास्त झालेले असते, कारण पातळ मिश्रण जेव्हा असतं ना त्यावेळेस ती पापडी थोडीशी पटकन पसरते, त्यामुळे तुम्हाला ती पापड्या करण्यासाठीचं जे मिश्रण आहे ते थोडं जास्त क्वांटिटीमध्ये हो झालेलं असतं आणि तुमचे पापड्या देखील तेवढे जास्त झालेले असते. परंतु थोडीशी जाडसर मी ही पापडी धरत आहे, कारण ह्या वाळल्यानंतर खूप पातळ अशा पापड्या होतात, त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस पसरवता ना त्यावेळेस थोड्याशा जाडसर ठेवा, म्हणजे ती वाळल्यानंतर त्याचा जास्त भुगा होत नाही, छान अशा पातळ या पापड्या बनवून तयार होतात. आता एक ते दीड दिवसामध्ये कडकडीत उन्हामध्ये छान अशा या पापड्या मी वाळवून घेत आहे. सुरुवातीला मी या पापड्या सावलीमध्ये तयार करून घेतलेले आहे आणि हा टेबल जो आहे तो उन्हामध्ये ठेवणार आहे. एक ते दोन दिवस छान अशा कडकडीत उन्हामध्ये वाळवल्यानंतर या पापड्या कशा पद्धतीने तयार झाल्या हे मी तुम्हाला दाखवते. साधारणतः माझ्या छत्तीस ते सदोतीस पापड्या एवढ्या तयार झालेल्या होत्या, परंतु याच पापड्या जर तुम्ही थोडंसं मिश्रण पातळ केलेलं असतं, त्याचं जे बॅटर होतं ते पातळ केलेलं असतं, तर तुमचं साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास पापड्या आरामशीर तयार होतात. पापड्या छान अशा तयार झाल्या. शेंगदाणे तेलामध्ये मी तळून दाखवते. तुम्ही पाहू शकता छान अशा पापड्या पांढऱ्या रंगावर सफेद रंगावर व्यवस्थित अशा तळून तयार होतात. त्यासाठी तेल छान असं गरम झालेलं असावं. त्याचबरोबर या ठिकाणी फक्त मीठ घालून या मिठाच्या मी पापड्या तयार केल्या. तुम्हाला जर थोड्याशा तिखट हव्या असतील तर तुम्ही यामध्ये लाल मिर्च पावडर देखील यूज करू शकता, परंतु सफेद रंगावर पांढऱ्या शुभ्र या पापड्या अगदी दिसायला देखील छान दिसतात. त्यामुळे फक्त मिठाचा वापर केला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये मिरचीचा देखील वापर करू शकता. recipe करून पहा, कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर पापड्या करण्याची माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. कारण बऱ्याचदा साबुदाणा मिक्सरला दळून घेऊन त्याचं जे पीठ करून त्यानंतर ते पीठ जेव्हा गरम पाण्यामध्ये आपण मिक्स करतो ना, त्यावेळेस खूप सारे गोळे होतात आणि त्यावेळेस ते बॅटर शिजवणं थोडंसं अवघड जातं. त्यामुळे मला ही पद्धत थोडीशी सोपी वाटली. तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. recipe आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे आठवड्यातील सहा दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार असे सहा दिवस दररोज दुपारी येणाऱ्या माझ्या प्रत्येक रेसिपीज आणि इथून पुढे खूप साऱ्या वाळवणाच्या रेसिपीजच्या नवनवीन रेसिपीज तुम्ही आजपर्यंत कधी पाहिलेल्या देखील नसतील, अशा खूप साऱ्या वेगवेगळ्या पापड्यांचे प्रकार तुम्हाला माझ्या चॅनलवर नक्कीच पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर उन्हाळी वाळवणाच्या कोणकोणत्या रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर ही recipe तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून क-, सांगायला विसरू नका. अगदी परफेक्ट अशा या पापड्या या ठिकाणी बनवून तयार झाल्या. खूप पांढऱ्या शुभ्र रंगावर या पापड्या तयार झाल्या. किती क्रिस्पी झालेले आहे हे मी तुम्हाला दाखवते. अगदी हाताने सहज भुगा होत आहे. किती क्रिस्पी झालेले आहे, अगदी तोंडात जिभेवर टाकताच विरघळणारे या पापड्या आपल्या तयार झालेल्या आहे. वेळात वेळ काढून माझी recipe शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.